तुम्ही ऐकू शकता किती कुरकुरीत असे आपले वडे झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Hurdyache vade. मार्केटमध्ये सध्या हुरडा भरपूर अवेलेबल आहे. अशा प्रकारे कुरकुरीत चटपटीत वडे जरूर ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे घेतलेला आहे ज्वारीचा कवळा हुरडा, जो मी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीकसे मातीचे कण असतात, ते काढून टाकायचे आहेत आणि ही धुवून घ्यायचे आहेत. आता हा हुरडा धुवून घेतला की मी थोडासा हा पाणी काढून घेणार आहे, कारण पाणी खूप असतं, व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे. आता हा हुरडा मी थोडासा भाजून घेणार आहे. कढईमध्ये टाकलं होतं राई आणि जिरं, चांगलं फ्राय झालं की हा हुरडा थोडासा भाजून घेणार आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे. फक्त ह्यातलं जे थोडंसं एक्स्ट्रा पाणी आहे ना, ते आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आता हा हुरडा मिक्सरला मी ग्राइंड करणार आहे. ते इथे घेतलेला आहे अद्रक आणि लसूण. आता मिक्सरच्या भांड्यात हे मी टाकणार आहे आणि हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड करता त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची पण टाकणार आहे. हिरवी मिरची तोडून टाकणार आहे आणि थोडासा कोथिंबीर टाकणार आहे. कांदा आपण वडे करताना टाकणार आहोत, कांदा काय ग्राइंड करायचा नाही आहे. हिरवी मिरची थोडी जास्तच वापरलेली आहे, कारण इथे अजून लाल मिरची वगैरे काही वापरणार नाही आहोत. आणि हे ग्राइंड करून घेऊयात. अगदी थोडंसं पाणी टाकून हे ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि जाडसरच ठेवायचं आहे. पूर्ण असं बारीक पातळ असं ग्राइंड करायचं नाही आहे. तुम्ही ते बघू शकता, हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला अशी जाडसर दिसत आहे आणि जो हुरडा आहे ना तो पण कणांमध्ये दिसत आहे. पूर्ण अशी पेस्ट करायची नाही आहे. त्यात टाकणार आहे चणा डाळचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने हे छान कुरकुरीत होतील. चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याचा एक डो रेडी करायचा आहे. जसं आपण थालीपीठ बनवतो ना, थालीपीठचा कसा डो रेडी करतो तसाच करायचा आहे. अजून वाटलं तुम्हाला की हे जास्त पातळ आहे तर तांदळाचं पीठ आणि चणाडाळचं पीठ यानी की besan तुम्ही इथे वाढवू शकतात. तुम्ही आधी पहिले मिक्स करून घेते, लागलं तर पीठ ॲड करणार आहे.
तर इथे मी टोटल अर्धी वाटी चणाडाळीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं होतं. त्यात टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असं पातळ पण डो नाही आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. आणि आता आपलं वडे बनवण्यासाठी इथे बॅटर रेडी झालेलं आहे. हाताने मी थोडंसं तेल लावणार आहे, नंतरच वडे करून घेऊयात. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हाताने थोडंसं तेल लावायचं आहे आणि याची वडे करून घेणार आहोत. छोटे छोटेच वडे करणार आहे, म्हणजे ते छान तळले जातात. बघा ह्या प्रकारे. आणि लगेच मी हे तेला तेलात टाकणार आहे आणि दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर फ्राय करायचे आहेत. गॅसचे फ्लेम मीडियमच ठेवायचे आहे. आधी पहिल्यांदा तेल गरम करायचं आहे, नंतर फ्लेम स्लो करायचे आहे आणि आता हे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर फ्राय करायचे नाही आहेत, नाही तर वडे मधून कच्चे राहतील, वरतून फक्त ते लाल होतील आणि तितकेच क्रिस्पी पण होणार नाही. म्हणून मीडियम फ्लेमवर हे फ्राय करायचे आहेत. आता दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होईपर्यंत वडे मी फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. हे काढून घ्यायचे आहेत आणि अशाच प्रकारे बाकीचे Hurdyache vade पण मी फ्राय करून घेते. चला तर मंडळी, पारंपरिक असे Hurdyache vade खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. रेसिपी खरंच खूप टेस्टी होते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.